Good morning.
Good morning.
आज आपण स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन या सत्रातील मराठी विषयाचा शब्दसंपत्तीवरील प्रभुत्व या घटकांतर्गत समानार्थी शब्द हा उपघटक अभ्यासणार आहे. आता आपण शब्द आहे तो जसं आपण बोलायला शिकलोय त्या आतमध्ये ठेवायचं. जसं आपण जन्मापासून बोलायला शिकलोय, शब्द बोलतोय, तेव्हापासून आपल्याला या शब्दाची माहिती असते. एखादा शब्द आपण बोललो की तो शब्द कुठं वापरायचा हे सुद्धा आपल्याला माहिती असते. आता समजा आपण आई हा शब्द शिकलो तर आई हा शब्द आपण कधी वापरतो? आईला हाक मारण्यासाठी, आईला बोलवण्यासाठी, बरोबर आहे की नाही? मी हा शब्द शिकलो की मी हा शब्द आपण स्वतःसाठी वापरतो, आहे की नाही? म्हणजे प्रत्येक शब्दाचा अर्थ आपल्याला माहीत असतो आणि कुठं वापरायचा हे आपल्याला माहीत असेल तर ते म्हणजे काय, तर शब्दसंपत्तीवरील प्रभुत्व. मग ह्याच्यामध्ये वेगवेगळे शब्द येतात, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, जोड शब्द, शब्दसमूहाबद्दल एक शब्द, असे विविध शब्दाचे प्रकार आपल्याला बघायचे आहेत. त्यातला पहिला घटक आहे तो म्हणजे काय, समानार्थी शब्द. समानार्थी शब्द ह्याच्या नावातच आहे बघा. समान म्हणजे काय, सारखा. समान म्हणजे काय, सारखे, सारख्या अर्थाचे शब्द. समानार्थी म्हणजे काय, सारख्या अर्थाचे शब्द, किंवा त्यालाच आपण प्रतिशब्द असं सुद्धा म्हणतो बघा. काय म्हणतो? प्रतिशब्द. समानार्थी शब्दांनाच काय म्हटलं जातं, प्रतिशब्द असं म्हटलं जातं. म्हणजे तोच शब्द, तोच अर्थ, पण त्याचा वेगळा शब्द, बरोबर की नाही? आता हे समानार्थी शब्द आहेत ते स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करताना, मराठी विषयाचं पेपर सोडवताना पहिल्या प्रश्नापासून शेवटच्या प्रश्नापर्यंत जवळजवळ 50% या शब्दांचा वापर तुम्हाला पेपर सोडवताना होणार आहे. त्याच्यामध्ये समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, वेगवेगळे शब्दांचा अर्थ तुम्हाला माहीत पाहिजे, तेव्हाच तुम्ही मराठीचा पेपर सोडवणार आहे, बरोबर की नाही? आता समजा उतार्यामध्ये तुम्हाला आलं की मी आज शाळेत जाणार होतो पण पाऊस पडत होता. आता याच्यामध्ये पण या शब्दाचा अर्थ काय, परंतु, बरोबर की नाही? आता दुसरं वाक्य घेऊया आपण, बाजी प्रभू देशपांडे यांनी पण घेतला. आता दोन्ही पण सारखीच आहेत, पण एका पणचा अर्थ काय आहे? परंतु. आणि एका पण म्हणजे काय? शपथ. म्हणजे शब्द सारखाच आहे पण त्याचा अर्थ काय आहे? वेगवेगळा आहे. हे ज्यावेळेस तुम्हाला कळेल त्यावेळेस तुमचं शब्दसंपत्तीवर प्रभुत्व राहणार आहे आणि तुम्ही मराठीच्या पेपरमध्ये आलेले सर्व प्रश्न, मी काय म्हणते, उतारा असो, कविता असो, संवाद असो, बातमी असो, कोणताही प्रश्न असो, त्याच्यामध्ये समानार्थी विरुद्धार्थी शब्दसंपत्तीवर प्रभुत्व असणं खूप गरजेचं आहे आणि याला पाठांतराशिवाय पर्याय नाही. तुम्ही हे शब्द पाठच करून ठेवायचं. हा बाबा, वारा, वाराला समानार्थी शब्द काय आहे?
वात.
वात, पवन, बरोबर की नाही? हे शब्द तुम्ही पाठच करून ठेवायचे, तुम्हाला लगेच कळलं पाहिजे. ढग, ढगला समानार्थी शब्द काय?
मेघ.
मेघ, जलद. हे तुम्ही पाठच करायचं आहे, त्याला पर्याय नाही. तर तुम्ही पान नंबर 37 आणि 38 वर जर तुम्ही बघितला तर तुम्हाला बरेचसे समानार्थी शब्द दिलेले आहेत. आता आपण ते वाचण्यात वेळ घालवत नाही. हां, तुम्ही वाचलेलेच आहेत आता. शिकवायच्या अगोदर तुम्हाला वाचायला सांगितलं होतं, तुम्ही वाचलेले आहेत. तर आपण डायरेक्ट काय करूया, तर प्रश्न कसे येतात ते आपण बघूया. याच्यावरती आपल्याला प्रश्न कशा पद्धतीने विचारला जाऊ शकतो आणि आपण समर्थ सार्थक आपण त्याच्यावरती उत्तर कसं शोधायचं हे आपण बघायचंय. तर बघा, या पद्धतीने आपल्याला समानार्थी शब्द म्हणजे बऱ्याच शब्दांचे, बऱ्याच म्हणजे प्रत्येक शब्दाचे काय आहेत, समानार्थी शब्द आपल्याला पाहायला मिळतात. आपल्या स्वतःच्या नावाचा सुद्धा एक वेगळा अर्थ असतो. तर बघा, इथं तुम्हाला उदाहरणार्थ द्यायचं झालं तर बघा, पाऊस, पावसालाच काय म्हणतात?
वर्षा.
वर्षा, पर्जन्य. त्याच्यानंतर ध्वज, झेंडा, दिवस, दिन, पत्नी, दारा, जाया, मुलगा, पुत्र, सूत, पाय. आता आपले पाय आहेत, त्याचे सुद्धा समानार्थी शब्द आहेत.
पाच.
पाद, चरण, डोळा, डोळा आपला, त्याला चक्षु आणि अक्ष म्हणतात. तर असे हे बरेच शब्द आहेत, हे काहीच नाही, तुम्हाला असे भरपूर शब्द दिले जातील आणि ते तुम्हाला पाठ करायचे आहेत आणि त्याचा समानार्थी शब्द पाठ करून ठेवायचा आहे. आता ह्याच्यावरती प्रश्न कसे येतात ते बघूया आपण. हा, दिसतंय सर्वांना? हा, ठीक आहे.
हे लय सोपं आहे.
हा, सोपा आहे. कधी सोपा आहे? जर तुमचा तो प्रश्न पाठ असेल तर, तो शब्द तुम्हाला पाठ असेल तरच तुम्हाला हा घटक काय होणार आहे, सोपा जाणार आहे.
पाठ आहे सगळं. हे लय सोपं आहे.
आता पहिला प्रश्न बघा काय आहे, खाली दिलेल्या शब्दाचा समानार्थी शब्द पर्यायातून निवडा. म्हणजे खाली जे शब्द दिलेले आहेत त्याचा समानार्थी शब्द. आता इथं कोणता शब्द दिलाय?
ड मेघ
ढग. आता ढगचा समानार्थी शब्द आपल्याला पर्यायातून निवडायचा आहे.
मेघ 3 नंबर, 3 नंबर.
तर ढगचे समानार्थी शब्द आधी माहित पाहिजेत. बघा दिसतंय का तुम्हाला?
मेघ जलद, मेघ जलद, मेघ जलद,
हा, आता ढगचे समानार्थी शब्द आहेत मेघ, जलद आणि घन.
जलद, ओघ,
हा, काय आहे? मेघ, जलद आणि घन. तर ह्याच्यामध्ये पाणी, जमीन, मेघ, उदक कोणता येतोय रे मग?
मेघ,
आता हे दोन्ही पाण्याचे शब्द समानार्थी शब्द आहेत. बघा, पाणी आणि उदक हे दोन्ही काय आहेत?
पाणी, पाणी.
समानार्थी शब्द आहेत. आणि जमीन म्हणजे काय? भूमी, माता, जननी. तर हे जमिनीचे समानार्थी शब्द आहेत. कळालं? पर्याय नंबर 3. दुसरा बघा, दुसरा प्रश्न कसा येऊ शकतो? तर कोण वाजवतो रे?
दुसरा.
खाली दिलेल्या पर्यायातील योग्य समानार्थी नसलेला शब्द पर्यायातून निवडायचा आहे. बघा, प्रश्न वाचणं किती महत्वाचं आहे. पहिल्या प्रश्नामध्ये काय होतं तर समानार्थी असलेला शब्द निवडायचा आहे. दुसरा प्रश्न कसा आहे? समानार्थी नसलेला शब्द निवडायचा आहे. मग बघा इथं दिलाय कोणता? पक्षी हा शब्द दिलेला आहे.
पंख,
कोणता? पक्षी. मग पक्षाचे शब्द पाठ पाहिजेत तुम्हाला. पक्षाला काय म्हणतात? विहंग, द्विज, खग हे पक्षाचे समानार्थी शब्द आहेत. बघा, विहंग आहे, द्विज आहे, खग आहे.
पंख नाही,
पंख आहे का रे? नाही. तर पक्षाचा समानार्थी शब्द नसलेला शब्द कोणता आहे?
पंख.
पंख. पर्याय नंबर 3. आता हे झाले दोन प्रकारचे प्रश्न, बरोबर. आता तिसरा प्रश्न बघा कसा येऊ शकतो. बघा, खाली दिलेल्या पर्यायातील भिन्न अर्थाच्या शब्दाचा पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. म्हणजे 3 शब्द आहेत ते एकसारख्या अर्थाचे आहेत आणि एक शब्द काय आहे? वेगळा आहे, म्हणजे भिन्न. भिन्न म्हणजे कसा? वेगळा. इथं लक्षात ठेवायचं आहे, भिन्न म्हणजे कसा?
वेगळा.
भिन्न म्हणजे कसा? वेगळा. वेगळ्या अर्थाचा शब्द आपल्याला निवडायचा आहे. आता बघा इथं मृग, सारंग आणि कुरंग. बघा, मृग, सारंग आणि कुरंग हे तिन्ही शब्द हरिण या शब्दाचे आहेत. कशाचे आहेत? हरिण. हरणालाच काय म्हणतात?
हरिण.
मृग, सारंग, कुरंग हे कशाचे शब्द आहेत? हरिणचे आहेत. तर मृगेंद्र म्हणजे काय? पाठ केलाय का कुणी? सिंह. ते सिंहाचे समानार्थी शब्द आहेत बघा. वनराज, मृगेंद्र, त्याच्यानंतर केसरी, पंचानन, मृगराज हे सिंहाचे समानार्थी शब्द आहेत. तुमच्या पुस्तकात नाहीत म्हणून तुम्हाला सांगते, शब्दाची जी व्याप्ती आहे, समानार्थी शब्दाची व्याप्ती खूप मोठी आहे. काय प्रश्न विचारायचा आहे? त्याला टिक करून ठेवा, थोड्या वेळाने येते मी. हां, पुढचा सोडवा. तर त्या शब्दाची व्याप्ती खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. तुम्ही म्हणाल सिंह, मृगेंद्र एक पाठ केला नाही, जेवढे शब्दार्थ आहेत इथं मी तुम्हाला पाचवीचं गाईड ठेवलेलं आहे, त्या पाचवीच्या गाईडमधले शब्द आपण थोडे थोडे करून लिहून घेणार आहे. भरपूर शब्द आहेत. तुम्हाला वाटते ना आमच्या पुस्तकात एकच पान आहे, नाही, तुम्हाला ह्याच्यापेक्षा जास्त शब्द पाठ असायला पाहिजे. तर समानार्थी भिन्न अर्थाचा शब्द कोणता आला मग? मृगेंद्र. कोणता आला? मृगेंद्र. मृग, सारंग, कुरंग हे हरणाचे समानार्थी शब्द आहेत. पुढे बघा चौथा प्रश्न कशा पद्धतीचा येऊ शकतो बघा. दिलेल्या वाक्यातील अधोरेखित शब्दाचा समानार्थी शब्द पर्यायातून निवडून त्याचा पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. म्हणजे आता तुम्हाला शब्द दिले होते, पुढच्या प्रश्नामध्ये तुम्हाला काय दिलेलं आहे? वाक्य दिले आणि त्याच्यात एक अधोरेखित, अधोरेखित म्हणजे काय? ज्याच्या खाली रेष ओढलेली आहे असा. वसंत सविताचा छोटा भाऊ आहे हे वाक्य आहे आणि याच्यामध्ये काय केलंय? एका शब्दाच्या खाली रेष ओढली म्हणजे अधोरेखित केलंय. कोणत्या शब्दाच्या खाली?
सहोदर.
भाऊ या शब्दाच्या खाली रेष ओढलेली आहे. मग आता बघा, सहोदर, भरता, भ्रांत, जनक यापैकी भाऊ या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता?
सहोदर. सहोदर.
काय म्हणून? का?
येत नाही ना.
उत्तर बघून सांगायचं नाही. बघा, भाऊ या शब्दासाठी अनुज, भ्राता, बंधू आणि सहोदर हे शब्द आहेत. भाऊचा समानार्थी शब्द कोणते? अनुज, भ्राता, बंधू, सहोदर, सदोहर. काय? सदोहर. तर हे बंधूचे समानार्थी शब्द आहेत, भाऊचे समानार्थी शब्द आहेत. तर भरता, भरता म्हणजे कोण? पिता किंवा वडील. भरता म्हणजे कोण?
वडील.
वडील किंवा पिता. जनक म्हणजे सुद्धा कोण? पिता. तर भाऊ या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे मग? सहोदर. काय? सहोदर. पर्याय नंबर 1. पुढचा बघा, पाचवा प्रश्न कशा पद्धतीने येऊ शकतो? शत्रू या शब्दाचा पर्यायातील समानार्थी शब्द कोणता?
दोस्त दोस्त.
अय, शत्रूचा समानार्थी शब्द
रिपू रिपू.
दिलेला आहे तुम्हाला ह्याच्यामध्ये. शत्रू म्हणजे अरी, रिपू, वैरी. शत्रूचे समानार्थी शब्द कोणते आहेत?
शत्रू.
अरी,
अरी अरी.
अरी, रिपू आणि वैरी हे शत्रूचे समानार्थी शब्द आहेत.
रितू. शत्रू.
मग याच्यापैकी कोणता शब्द आलाय?
वीरू.
रिपू, दोस्त, सखा, शत्रुत्व.
रिपू.
कोणता आलाय? रिपू हा शब्द आलेला आहे. समजतंय? आता हे झाले नमुना प्रश्न. आता ह्याच्यावरती सराव प्रश्न पिढी आपण बघूया. कोण बोलतंय रे? हा बघा, सराव प्रश्न पहिला. काय दिलेला आहे सराव प्रश्न? तर दिलेल्या शब्दाचा समानार्थी शब्द पर्यायातून निवडायचा आहे. एक शब्द दिलाय, कशी बसली आहे संचिता? एक शब्द दिलेला आहे आणि त्या शब्दाचा समानार्थी शब्द चार पर्यायातून आपल्याला निवडायचा आहे. बघा, ध्वज. पहिला शब्द कोणता आहे? ध्वज. त्याचे पर्याय आहेत बघा, नमन, पताका, अरुण, सागर.
पताका.
ध्वजचा समानार्थी शब्द कोणता आहे? पताका. पर्याय नंबर 2.
दोन.
चिंता, फिकीर, पूर्वा, वेळ, उमेद.
फिकीर.
फिकीर. चिंता म्हणजेच काय? फिकीर. मला या गोष्टीची चिंता वाटते, या गोष्टीची फिकीर वाटते म्हणतो की आपण. म्हणजे चिंताचा समानार्थी शब्द कोणता आहे?
शिवार शेत.
फिकीर आहे. तिसरा बघा, शिवार.
शिवार शेत. शेत.
शेत, जमीन, रास, शोधणे.
शेत.
कोणता?
शेत.
शेत. शिवारात गेलो म्हणतो का नाही, आमचं शेत शिवार, म्हणजे शेतचा समानार्थी शब्द कोणता आहे? शिवार. ठीक आहे.
पुढचा बघा, देह,
काया. काया.
काया, हा सुद्धा शब्द तुम्हाला दिलेला आहे. देह, काया, तनु, शरीर. म्हणजे देहाचा समानार्थी शब्द कोणता आहे?
काया.
काया. ठीक आहे. पुढचा प्रश्न बघा, 5 ते 8 साठी सूचना आहे. खाली दिलेल्या शब्दाचा पर्यायातील योग्य समानार्थी नसणारा शब्द.
सापरू.
4 शब्द दिलेले आहेत, त्यातले 3 शब्द कसे आहेत? समानार्थी आहेत आणि एक शब्द कसा आहे? समानार्थी नाही. तो एक शब्द आपल्याला समानार्थी नसणारा, विजय, समानार्थी नसणारा शब्द आपल्याला शोधून लिहायचा आहे. बघा, साप. आता साप या शब्दाचे समानार्थी शब्द कोणते आहेत? सर्प, भुजंग, अहि आणि सापरू हा शब्द समानार्थी आहे का रे?
नाही.
नाही. म्हणजे समानार्थी शब्दांना नसणारा शब्द कोणता आहे? सापरू. आता तुमचा जर पाठ नसेल तर तुम्ही अहि देणार, कारण अहि शब्द तुम्ही कधी ऐकलाच नसेल, आहे नाही? तर सापरू नीट बसायचं, हा शब्द सापाला समानार्थी नाही. पुढचा बघा, सिंह.
मुगेंद्र. मुगेंद्र.
सिंहाचे मगाशीच तुम्हाला सांगितले शब्द. हा, मृग, केसरी, वनराज, मृगेंद्र.
केसरी.
कोणता?
मुगेंद्र.
ए
मुग्र. केसरी. मुग्र. मुग्र. मुग्र.
मृग, मुग्र नाही, मृग. मृग म्हणजे हरिण. मगाशी सांगितले की रे सिंहाचे वनराज, केसरी, मृगेंद्र, पंचानन, मुगराज हे सिंहाचे समानार्थी शब्द आहेत. तर मृग म्हणजे काय आहे? हरिण. मृग म्हणजे काय? हरिण, बरोबर की नाही? आणि वनराज, मृगेंद्र, केसरी म्हणजे काय? सिंह. पंचानन, मृगराज हे म्हणजे काय आहे? सिंहाचे समानार्थी शब्द आहे. समजलंय का? म्हणून वेगळा शब्द कोणता आहे? मृग, पहिला. पुढचा बघा, सूर्य. आता हे तर शब्द ना तुम्ही पाठच करून ठेवायचे. काय करायचे? पाठच. सूर्याला एक समानार्थी शब्द नाहीये, भरपूर समानार्थी शब्द आहे. सूर्य, गणपती हे जे ठराविक ठराविक शब्द आहेत ते तुम्ही पाठ करून ठेवायचे. आता सूर्याचे समानार्थी शब्द बघा किती आहेत. रवी, भास्कर, भानू, आदित्य, दिनकर, दिनमणी, सविता, वासरमणी, मार्तंड, मित्र एवढे सूर्याचे समानार्थी शब्द आहेत.
आदित्य.
मग आता ह्याच्यामध्ये बघा,
केसरी.
केसरी केसरी.
नसणारा कोणता?
केसरी.
केसरी. सविता आहे, मित्र आहे, आदित्य आहे, तर फक्त केसरी नाही. बघा काय नाही? केसरी. म्हणून पर्याय नंबर 3. आवाज नकोय. ठीक आहे. आठवा बघा, मार्ग. मार्ग म्हणजे काय? आपण जातो तो मार्ग, त्याला आपण रस्ता म्हणतो, वाट म्हणतो, पथ म्हणतो.
रोड. डांबरी.
फक्त डांबरी. रोड म्हणजेच रस्ताच, पण तो इंग्रजी शब्द आहे, है की नाही? म्हणून रोड हा शब्द वेगळा येतोय, तो समानार्थी शब्द नाही. बघा पुढच्या प्रश्नासाठी सूचना आहे. 9वा 10वा काय आहे? खाली दिलेल्या पर्यायातील भिन्न अर्थाच्या शब्दाच्या पर्यायाचा क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. भिन्न म्हणजे आता सांगितलं काय? वेगळा. 3 शब्द एका अर्थाचे आहेत आणि एक शब्द काय आहे? वेगळ्या अर्थाचा आहे. बघा, दोस्त, सवंगडी, स्नेही, तनय.
तनय तनय.
तनय, तनय म्हणजे काय रे?
तनय तनय.
तनय म्हणजे मुलगा, लेक, पुत्र, आत्मज, सूत, नंदन. एका शब्दाचे किती समानार्थी शब्द आहेत बघा. म्हणजे तनय म्हणजे काय? मुलगा, त्यालाच पुत्र म्हणतात, त्यालाच आत्मज म्हणतात, नंदन म्हणतात, लेक म्हणतात, बरोबर की नाही? तर बाकीचे हे सगळे मित्राचे समानार्थी शब्द आहेत. स्नेही, सोबती, सवंगडी, मित्र, सखा, दोस्त, हे सगळे मित्राचे, दोस्ताचे समानार्थी शब्द आहेत. म्हणून भिन्न अर्थाचा शब्द कोणता आहे? पर्याय नंबर 4. 10वा बघा, चपला, दामिनी, चंचला आणि विद्युत.
दामिनी दामिनी.
दामिनी का म्हणून? का म्हणून? तर चपला, चंचला, विद्युत, तडिता, सौदामिनी, बिजली आणि विद्युलता हे विजेचे समानार्थी शब्द आहेत. कशाचे समानार्थी शब्द आहेत?
विजय.
विजेचे. तर दामिनी हा समानार्थी शब्द नाही. इथं जर सौदामिनी असतं तर हे सगळे समानार्थी शब्द झाले असते. सौदामिनी म्हणजेच विद्युत, वीज. समजलं? ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया आपण. दिलेल्या वाक्यातील अधोरेखित शब्दाचा समानार्थी शब्द पर्यायातून निवडा. वाक्य दिलेलं आहे आणि त्याच्यातून अधोरेखित शब्द, त्याचा समानार्थी शब्द आपल्याला निवडायचा आहे. बघा, आम्ही नेहमी व्यायाम करतो. व्यायाम या शब्दाला अधोरेखित केलेला आहे, मग व्यायामचा समानार्थी शब्द
कष्ट.
काय ग? काय?
कोण?
एकच मिनिट देते. बघा, कष्ट म्हणजे श्रम, बरोबर काय? व्यायाम म्हणजे जे आपण नाही, कसरत.
सराव. सराव. कष्ट.
व्यायाम म्हणजे काय? कसरत. पर्याय नंबर 3. 12 बघा, मासा पाण्यात राहतो.
उदक.
माशाच्या
मीन. नीर.
मीन. मासाचा समानार्थी शब्द काय आहे? मत्स्य. त्याच्यानंतर मीन, मासा हे माशाचे समानार्थी शब्द आहेत. तर हे बाकीचे उदक, नीर हे काय आहेत? पाण्याचे समानार्थी शब्द आहेत. वारी, सलित, जीवन हे सुद्धा काय आहेत? पाण्याचे समानार्थी शब्द आहेत. तर तुम्हाला वाटत असेल की एवढे समानार्थी शब्द पाठ केले की आम्ही सगळा समानार्थी शब्दाचा घटक पूर्ण करू शकतो, पण तसं नाही. जेवढं तुम्ही समानार्थी शब्द एका शब्दाचे 5-5 10-10 समानार्थी शब्द आहेत. कळाले? कळालं का? ठीक आहे. तर उद्या आता हा घटक सोडवायचा आहे.